आपल्या सर्वांचे मित्र, सर्वांचे मार्गदर्शक, अगदी कमी दिवसामध्ये आपल्या सर्वांच्या मनावर ज्यांनी अधिराज्य गाजवलं, पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आपल्या अकोले तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम ज्यांचं राहिलं ते आपल्या अकोले पोलीस स्टेशनचे कर्तव्य अधिकारी आदरणीय करे साहेबांच्या निरोप समारंभ कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि नव्यानं या ठिकाणी रुजू झालेल्या पाटील साहेबांच्या स्वागताच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या तालुक्यातील ज्येष्ठ नेते आदरणीय भाऊसाहेब मामा रकटे, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय विजूभाऊ वाघचौरे असतील, आदरणीय खांडगे सर असतील, आदरणीय कडलक डॉक्टर डॉक्टर असतील, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष आदरणीय सीताराम पाटील भांगरे असतील, अनेक मान्यवर मंडळी खरं तर या ठिकाणी उपस्थित आहे. राजूभाऊ आहेत, दत्ताभाऊ नवले आहेत, मच्छिंद्रभाऊ मंडलिक आहेत, डोंगरे पाटील आहेत, ज्यांच्या पुढाकारातून हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय ते पोलीस पाटील संघटनेचे सर्व पदाधिकारी, सरपंच सेवा संघ असेल, पोलीस प्रशासनातले सर्व कर्मचारी, या कार्यक्रमाच्या निमित्तानं दोघांनाही शुभेच्छा देण्यासाठी आपल्या तालुक्यातील राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व सर्वच राजकीय पक्षांतील सर्व पदाधिकारी, पत्रकार संघातील सर्व मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, व्यासपीठावर जी लोक उपस्थित आहेत त्याच ताकदीचे समोर लोक त्याच उंचीची बसलेली आहेत, परंतु सर्वांचं नामोल्लेख करणं शक्य नाही आणि सर्वांची माफी मागून आपलं सर्वांचे मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. अनेकांनी सांगितलं करे साहेब डॅशिंग आहेत, प्रमोद भाऊनी अत्यंत सविस्तर माहिती आपल्या सर्वांसमोर मांडलेली आहे. करे साहेब डॅशिंग आहेत हे आपल्याला कधी कळालं असेल, मला वाटतं नऊ ऑगस्ट झाल्यानंतर आपल्या सर्वांना कळालं की करे साहेब डॅशिंग आहेत. मी फार काय बोलणार नाही. विजूभाऊ मग सांगत होते का करे साहेब आल्यामुळं अनेकांचे मन दुखावले होते आणि थोडंसं चांगलं काम केल्यानंतर बऱ्याच जणांना त्यांच्याबद्दल एक आदर निर्माण झाला. एक प्रसंग सांगून मी पण थांबणार आहे, परंतु सुरुवातीला करे साहेबांची ओळख मला वाटतं आपण सर्वजण त्या गोष्टीशी साक्षीदार आहेत. करे साहेब तुम्ही डॅशिंग आहेत ही ओळख फक्त माझ्यामुळे या तालुक्यामध्ये तुमची झालेली आहे, कारण <laughs> नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून संपूर्ण देशभरामध्ये साजरा केला जातो आणि हा तालुका आदिवासी आहे. या तालुक्यामध्ये आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, बिरस आपले राय ठाकरेंची जन्मभूमी असल्यामुळं ह्या तालुक्यामध्ये एक वेगळं प्रभाव आदिवासी विचारधारेचा असतो आणि आम्ही सुद्धा नेतृत्व करणारी ह्या तालुक्यामध्ये आदिवासी मंडळी असल्यामुळं आमच्यामध्ये स्पर्धा असते का बाबा किसमे है कितना दम, ते दाखवण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करत असतो. आणि म्हणून निवडणुका तोंडावर विधानसभा या वर्षामध्ये लागणार आहे. एकदम टप्प्यात तो कार्यक्रम आला होता आणि नेमकी तुमची एंट्री झाली होती. मी नेहमीप्रमाणे कार्यक्रमाच्या परमिशनसाठी मी पोलीस स्टेशनला अर्ज केला की असं अशी रॅली निघणार आहे, परमिशन वगैरे. त्यांच्या सिस्टीमप्रमाणे ते आले, त्यांनी पदभार स्वीकारला आणि गोपनीय शाखेवाल्यांना बोलून घेतलं, आयोजकांना बोलवा म्हणजे आपल्याला चर्चा करायला. मी कॅबिनमध्ये जाऊन बसलो, ते त्यांच्या स्टाईलमध्ये अधिकाऱ्यांना झाडाझाडी बाकीच्या सगळ्या गोष्टी सुरू होत्या. मी म्हणले आपल्या काय डोक्यात बसत नाही. मी रामराम केला आणि निघून गेलो. त्यांनी मला सांगितलं कसा कार्यक्रम आहे. मी म्हणलं काय नाही, नेहमीसारखं निघणार, इकडं जाणार आणि संपून टाकणार. त्या बिचाऱ्याने विचारलं नाही काय कसं होणार आणि आम्हाला त्या गोष्टीची कल्पना नव्हती, परंतु एक चांगल्या प्रकारची त्या कार्यक्रमाची आपण तयारी केली होती. त्याच्यानंतर जो मुद्दा गाजला तो डीजेंचा. त्याच्यानंतर आमदार महोदयांना बरेच पत्रकारांनी विचारलं, बाबा तुम्ही किती डीजे आणले, किती डीजे आणले. त्यांनी सांगितलं मी एकच डीजे आणला होता. मला विचारलं, मी म्हणलो मी तयारीच केली ती, मुळात मला काय लाजायसारखं काय गोष्ट नव्हती. मी म्हणलं तेवीस ते आपलेच डीजे होते. म्हणजे आता उद्या राम मंदिराचं पूजन होतंय. वैद्यसाहेब बाळासाहेब ठाकरेंना विचारलं होतं का बाबरी मशीद कोणी पाडले, ते म्हणले जर आमच्या शिवसैनिकांनी पाडली जर असेल तर मला त्याचा आनंद आहे. आणि तसं मला विचारलं बाबा डीजे कोण आले, म्हणजे डीजे मीच आणले होते. त्याच्यामुळे काय याच्यामध्ये लाजायचं काही विषय नव्हता. शेवटी तो उत्सव होता आणि मग उत्सव झाला, बाकीच्या सगळ्या गोष्टी झाल्या. अनेक लोक म्हणत होते त्रास झाला, परंतु माझ्या माहितीप्रमाणे जेव्हा अकोल्यामध्ये क्राऊड आला तेव्हा इथल्या व्यापाऱ्यांना त्याचा फायदा मंडलिक साहेब झाला होता आणि म्हणून दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये होत्या. नंतर थोडंसं समन्वय बिघडला. त्याच्यानंतर करे साहेबांची ती प्रेस, मग तो डीजेवर बंदी, तो बाकीच्या गोष्टी, आणि पण नकळत थोडंसं आम्ही पण त्याच्यापासून जरा थोडंसं आम्ही आम्ही पण नाराज झालो. अनेक लोक इथे येऊन पाटील साहेब भाषणं करतायत, करे साहेब पाहिजे होते, करे साहेब पाहिजे होते. पण खरं सांगतो, करे साहेबांची बदली कधी होईल अशा अनेक जणांनी देव पाण्यात ठेवले होते. <laughs> म्हणजे इथं अनेक लोक बसलेली आहेत का बाबा त्यांची बदली करा, काहीतरी करा, पण हे इतकी शिस्त ही बरी अकोल्याला बरी नाहीये. परंतु तुम्हाला खरं सांगतो, त्याच्यानंतर आपला नऊ ऑगस्ट वैद्यसाहेब झाला आणि त्याच्यानंतर चास पिंपळदरीला एक डीजे पकडला. वरात चालू होती, हे बिचारे गेले, तो नवरदेव आणला, ती नवरी तिकडे रडत बसली. म्हणजे त्या मला त्या कार्यकर्त्यांचा फोन, बरं त्यावेळेस डीजे आपण बोलवले, सगळे डीजेवाले माझ्याकडे आले, भाऊ आता तुम्हाला काहीतरी मध्यस्थी करावं लागेल, काहीतरी आपल्याला हे करायला लागेल. मला आता ह्या बिचाऱ्यांशी बोलून काय माणूस ऐकत नाही. मी हांडोरे साहेबांना सांगितलं, नंतर गोरे वगैरे बऱ्याच कर्मचाऱ्यांशी आपण बोलत म्हणलं ठीक आहे तुम्ही डीजे नो कारवाई करा, पण आता त्या बिचाऱ्याची वरात चालू आहे, थोड्या वरात संपल्यानंतर त्यांना वेगळ्या त्यांना काय वेगळं पण काय गोष्टी असतात, त्यांना त्रास देऊ नका. ती नवरी तिकडे रडत बसली, तो नवरदेव इकडे घेऊन आले, त्याचे आईबाप रडायला लागले आणि मग विनंती करून तो सोडला. नंतर मित्रांनो, राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आपल्याला अनेक जणांना माहिती आहे की छोट्या छोट्या गोष्टीसाठी लोक आप म्हणजे प्रत्येकाला फोन करतात. साधी मोटरसायकल पकडली तरी फोन करतात, साहेब गाडी सोडायला लावा. आम्हालाच नंतर भीती वाटायला लागली की या करे साहेबांना फोन करून उपयोग नाही, त्यापेक्षा आपला करे साहेब आता खालचा एखादा कर्मचारी पकडा आणि त्याला सांगा. नंतर तुम्हाला सांगू का, म्हणजे मी प्रामाणिकपणाने सांगतो, आपल्याकडं ह्या तालुक्यामध्ये एक चांगल्या पद्धतीने शिस्त लावणाऱ्या माणसाची गरज होती. आम्ही वसंत मार्केटला आम्ही बसत असतो करे साहेब, आमच्या गाड्या आम्ही पुढंच लावायचो. आमच्या शेत बऱ्याच लोकांना ती सवय लागली होती. तुम्ही जेव्हा यायचे ना, आम्ही म्हणायचो कशाला करे साहेब ना घाणा वैताग करता, एखादा कर्मचाऱ्याला पाठवा ना, स्वतः गाडीत बसून वांग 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 करत गाडी साईडला घ्या, गाडी साईडला घ्या. थोडंसं सुरुवातीला आम्हाला जरा वेगळं वाटायचं. मी सुद्धा म्हणजे आम्ही आमच्या आमच्यामध्ये हसायचो, करे साहेबांना काय काम आहे की नाही, एखादा कर्मचारी पाठवा त्याला सांगा, पण स्वतः काय येत आहे. पण नंतर तुम्हाला सांगतो, आम्ही सुद्धा म्हटलं भाऊ आपल्या गाडीची हवा सोडण्यापेक्षा आपली गाडी कुठेतरी लावा. म्हणजे आमच्या सहित या तालुक्यातल्या सर्वसामान्य लोकांना एक सवय लावण्याचं, शिस्त लावण्याचं काम करे साहेबांनी आपल्या तालुक्यामध्ये केलं. मग साहेब तुम्ही बाहेर गेले होते, मी एक मुद्दा मांडला, तुमच्या लक्षात नाही आलं. इथं हा इथं लय लोक तुमची स्तुती करतात, आता तुम्ही पाहिजे होते, पण तुम्हाला शपथ सांगतो तुमची बदली कधी होईल असे बरेच लोक वाट पाहत होते. <laughs> म्हणजे आमच्याकडे पण खूप लोक आले होते, बाबा तुम्ही जाता तिकडं, याला भेटतात त्याला भेटतात, बदलीच एकदा बघा. पण तुम्हाला सांगू का, म्हणजे राहुल भाऊ, म्हणजे मी मला आता नाही नाही <laughs> मी तुम्हाला सांगतो, मी इतका निगेटिव्ह विचाराचा माणूस नाहीये. एक वर्ष थांबा साहेब, जर सग सगळ्यांची इच्छा असेल ना, या वर्षामध्ये आपल्याला चांगले दिवस येणार आहे. तुम्हाला वाटत असेल ना एक वर्षानंतर थांबा, मी परत आपण सगळेजण परत तुम्हाला इथं काम करायला संधी भेटेल, अशा प्रकारची आपण व्यवस्था <clears throat> करू. नंतर आमचं थोडंसं वाजलं, मी त्यांच्याशी काही बोलत नव्हतो, ते आले तरी हाय बाय करायचो, काय काम असलं तर मी काय त्यांना सांगत नसायचो. परंतु मी नंतर असं म्हणलो की बाबा ठीक आहे, डीजेचा आवाज कमी झाला पाहिजे ही गोष्ट रास्त आहे, परंतु डीजे बंद आणि बाकीच्या गोष्टी सुरू. पण मग आपलं पण मल्लिक साहेब आपला एक दोनदा विषय झाला होता आणि मग आम्ही म्हटलं चला मग तुम्ही हे बंद करताय ना तर बाकीच्या गोष्टी पण बंद झाल्या पाहिजे. परंतु जसं जसं तुमचा कार्यकाळ वाढत गेला, जसं जसं तुमची कामाची पद्धत, तसं ह्या तालुक्यातल्या जनतेने तुम्हाला स्वीकारलं. आणि जसं इतर तालुक्यांमध्ये साहेब होतंय का बाबा याचं ऐकायचं का त्याचं ऐकायचं, त्याचं ऐकायचं का याचं ऐकायचं, तसं इथं तशी परिस्थिती नाही आहे. इथं कधी कधी लोक पुढाऱ्यांना पण सांगतील, पण डायरेक्ट तुमच्याकडे येऊन बाकीच्या गोष्टी सांगत राहतात, बाबा असं झालं तसं झालं. आणि म्हणून इथं थोडंसं काम करायला सोपं आहे. या लोकांनी तुमची आता सवय लावून घेतली होती. मध्यंतरी याला अंबडला एक प्रकार घडला, तेव्हा मला तो जो पोरगा होता तो आपला कार्यकर्ता होता, समोर जी लोक त्याच्यावर कारवाई करा म्हणून गिरजाजी भवनतेन होते, म्हणजे पिचड साहेबांचे कार्यकर्ते आणि एका बाजूला आपले कार्यकर्ते. मी त्या कार्यकर्त्याला एकदम कॉन्फिडन्सनं सांगितलं का बाबा तू काळजी करू नको, इथं करे साहेबांना शिफारस द्यायची गरज नाही, त्याला फक्त कळायला पाहिजे दोषी कोण आहे निर्दोष कोण आहे. इथं ना भांगरेंची गरज आहे, ना मेंगाळांची, ना पिचडांची, ना लांबेची, कोणाचीच गरज नाही. फक्त न्याय म्हणजे न्याय म्हणजे एकदम चांगला माणूस आपल्या तालुक्याला सवय लावण्याचं काम त्यांनी चांगल्या पद्धतीने केलं. मलाच काळजी होती, आता मी नऊ ऑगस्ट झाला, आता मला शिवजयंती करायची होती आणि शिवजयंती सुद्धा मी तशाच ताकदीने करणार होतो. बरं झालं थोडंसं आता तुम्ही चालले, मला काय म्हणजे मला काय चुकीचं करायचं नाही. परंतु कसं आहे साहेब तुम्हाला सांगू का, लोक हा एक उत्सव राहतो, एक श्रद्धा आहे, एक अस्मितेचा प्रश्न आहे. मला वाटतं डीजे वाजवणं काय चुकीचं नाही. शेवटी आम्ही जर नियोजन नाही केलं तर आम्हाला कोणी विचारणार नाही, म्हणून आमची पण काही जबाबदारी आहे. आणि म्हणून तेव्हा देखील सुद्धा आपण ते नियोजन थोडंसं आमच्याकडून हातातून नियोजन गेलो होतो. वैद्य साहेब, आमचं नियोजन तेव्हा कसं होतं की बाबा गावातून डीजे वाजित वाजित बाजार तळा आणायचा आणि ते सगळे डीजे लावून द्यायचे आणि एकच डीजे अकोले शहरातून तो वाजित वाजित सगळ्या गोष्टी करायच्या. परंतु नंतर तो उत्साह इतका गगनात गेला की आमच्या पण कंट्रोलच्या बाहेर तो कार्यक्रम गेलता. नंतर अनेक लोकांनी आम्हाला सांगितलं अमकं झालं तमकं झालं, पण करे साहेब साक्षीला आहे. जेव्हा करे साहेब चौकात आले तेव्हा त्यांनी मला सांगितलं आपल्याला थांबावं लागेल, त्यांच्या साक्षीला आहे ते साक्षीला आहे. मी स्वतः मी रस्त्यावर उभं राहिलो आणि एक एक डीजे आम्ही काढून दिला. मित्रांनो, अधिकारी तसं काही फार आयुष्यभर एखाद्या तालुक्यामध्ये एखाद्या पदावर काम करायला येत नाही. तो तसं त्यांचं दुर्दैव एक पाच सहाच महिने त्यांना मिळेल, म्हणजे दोन का तीन वर्षाचा आपला कार्यकाळ असतो. हे दोन तीन वर्ष जर तुमचे राहिले असते तर मला वाटतं अनेक गोष्टी आपल्या तालुक्यामध्ये चांगल्या <clears throat> झाल्या असत्या. <clears throat> Patil साहेब काही कमी नाही आहेत, त्यांच्याबद्दल आपण सर्वजण ऐकून आहेत. परंतु नुसतं हे उत्सवच नाही तर या तालुक्यामध्ये बारीक सारीक गुन्ह्यांपासून तर मोठ्या गुन्ह्यांपर्यंत एक चांगल्या पद्धतीचा तपास करून चांगल्या माणसाला न्याय मिळवून देण्याचं काम देखील सुद्धा पोलीस प्रशासनाने केलंय. मगाशी अमोलजी वैद्य सांगत होते का गौतमी पाटलांचा कार्यक्रम आपल्या धामणगाव पाटमध्ये होतोय, त्यांची भूमिका अत्यंत रास्त आहे. तुम्ही तिकडं इतका धिंगाणा घालण्यासाठी जर लाखो रुपये खर्च करत असतील, उद्या आम्हाला पण झटेचे ना, उद्या तुम्हाला सगळ्यांना <clears throat> संरक्षण देणं, सगळ्यांचं मॅनेजमेंट करणं, बाकीच्या गोष्टी. आणि त्यांनी एक जी आट ठेवली मला वाटतं ती अत्यंत रास्त आहे.
पहिलं सेवेचं काहीतरी काम करा, मुलांना तुमच्यामुळं काही ना काही फायदा होऊ द्या, मग बाकीच्या गोष्टी आम्ही करू. नऊ ऑगस्टचा कार्यक्रम झाला धामणगाव पाटलाच त्याच गावामध्ये साहेब, तिथं बैलपोळा खूप मोठा होत असतो, बैलांपेक्षा तिथं पण डीजेच गोळा होतात <laughs> आणि मग ते पण लोक तुमच्याकडे बाकीच्या गोष्टी काही प्रमाणामध्ये आपल्याकडून डीजे चालकांनो मालकांनो अन्याय झालता, परंतु तुम्ही अत्यंत त्याच्यामध्ये मार्ग काढला, त्याच्यामध्ये कमी आवाजामध्ये त्यांना काम करायला वाजवायला संधी दिली. त्याच्याबरोबरीने अकोले तालुक्यामधल्या या सगळ्या व्यवस्थेमध्ये एक चांगला अमुक चांगला बदल आपण या निमित्तानं घडवून आणलेला आहे. तुम्ही गाडीत असो अगर नसो, पण गाडीचा एकदा सायरन वाजला की करे साहेब आले असं सगळे गृहीत धरायचे, पटापटा गाड्या सगळ्यांच्या साईडला लावून शिस्तीत एकदम चांगल्या पद्धतीनं कामकाज चालू होतं. परंतु सुरुवातीला आम्हाला तुमच्याबद्दल जरा राग येत होता, शेवट शेवट आपली बऱ्यापैकी मैत्री होत चालली होती, परंतु आता तुमची बदली झाली, मला वाटतं बदली काय दुसऱ्या जिल्ह्यामध्ये झालेली नाही. उद्या इलेक्शनमध्ये जर वाटलं अकोले तालुक्यात जरा धिंगाडशा सुरू आहे, प्रशासनानं तुमचं काम पाहिलेले परत अकोल्यात आणू शकतात, आणि मग त्याच्याबद्दल काही चिंता करण्याची आपली काही गरज नाही. शेवटी जो अधिकारी येतो त्याला काम करून जावंच लागतं. मित्रांनो, एक दोन मिनिटाचे एक अनुभव सांगून मी संपवणार आहे. आपल्या तालुक्यामध्ये शेवटी प्रशासनातले अधिकारी जर चांगले जर असले तर तालुक्याला शिस्त लागली जाते. आज करे साहेबांच्या माध्यमातून पोलीस प्रशासनामध्ये कायदा सुव्यवस्थेचं एक चांगल्या प्रकारचं काम आपल्या तालुक्यामध्ये राहिलेलं आहे. एका बाजूला करे साहेब चांगलं काम करताय आणि जर त्यांच्या सिस्टीमनं त्यांच्या कर्मचाऱ्यांनी जर चुकीचं जर काम जर केलं तर मला वाटतं त्याने कितीही चांगलं काम करू द्या, सिस्टीम बदलणार नाही. काल परवा आपल्याकडं ग्रामीण रुग्णालयाचा जो काय प्रसंग आपण सर्वांनी बघितला, त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये पोपेरे मॅडम असतील, मेत्रे डॉक्टर असतील, तो पी एम करायला आपल्याकडे एक पोरगा आहे, हे तिघ जण जीव तोडून काम करतात आणि खालचा एक कर्मचारी काहीतरी शुल्लक याच्यासाठी पैसे घेतो आणि म्हणून सगळं डिपार्टमेंट बदनाम झालं. तसं अधिकारी कोणताही असू द्या, तो जेव्हा चांगलं काम करतो ना तेव्हा खालच्या सिस्टीमनं चांगलं काम करायचं असतं आणि म्हणून करे साहेबांचं काम अत्यंत चांगलं राहिलेलं आहे. ते कुठेही जर गेले पण आपल्या तालुक्यामध्ये करे साहेब होते, ते येऊन गेले, एक चांगल्या प्रकारचं काम त्यांचं राहिलं. असं सगळेजण लोक जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत तुमचं साहेब नाव काढतील. पाटील साहेबाला आमची एक विनंती आहे, हा तालुका खूप वेगळा आहे, इथं ह्या पार्टीचं ऐकायचं का त्या पार्टीचं ऐकायचं अशी परिस्थिती अजिबात नाहीये. समन्वयाने जर चांगलं जर काम जर केलं तर ह्या तालुक्यातील लोक आपल्याला डोक्यावर घेतात. त्याचं उदाहरण करे साहेब आहेत. इथं अनेक अधिकारी गेले, अनेक अधिकारी आले, परंतु स्वयंपूर्तीनं इतक्या मोठ्या संख्येने मला वाटतं लोक करे साहेबांच्या स्वागत म्हणजे निरोप समारंभाला जमलेत. हे एक वास्तवदर्शक चित्र आहे आणि म्हणून करे साहेबांना जाताना आपल्या शुभेच्छा त्यांच्या पाठीमागं आहेच आहे. पोलीस म्हणून त्यांचं जे काही कर्तव्य आहे ते पार पाडण्याचा त्यांनी आपल्या तालुक्यामध्ये प्रयत्न केला. तुम्ही जिथं जाशाल साहेब तिथं तुमच्या कामाची चुणूक दाखवा. सुरुवातीला जरा त्रास होतो, परंतु नंतर लोक तुम्हाला स्वीकारतात. ह्या तालुक्याने देखील सुद्धा जाता जाता तुम्हाला स्वीकारलं. तुम्हाला देखील सुद्धा पुढील वाटचालीसाठी मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि पाटील साहेबांचं आपल्या तालुक्यामध्ये आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो. जसं नऊ ऑगस्ट करे साहेबांनी पाहिलं तसं शिवजयंती तुम्हाला पाहायची, परंतु आम्ही काही जबाबदाऱ्या घेऊ, आमच्याकडून गडबड गोंधळ होणार नाही अशा प्रकारची जबाबदारी आम्ही नक्की आम्ही या ठिकाणी घेऊ. तुम्हाला त्रास होणार नाही अशा प्रकारचं काम या तालुक्यामध्ये आम्ही सर्वजण करू अशा प्रकारच्या भावना व्यक्त करतो. तुमचं मनापासून सहर्ष स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.